हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, मी अनुराधा अनुज ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, हा ब्लॉग आहे थर्टी फर्स्ट डिसेंबरसाठी. म्हणजे मी तीस तारखेलाच माझ्या ताईकडे जायला निघाली होती आणि ती राहते सफाळ्याला. आणि इथे ना लॉक वगैरे झाल्याच्यानंतर मला प्रत्येक टायमाला मनोहर तेच सांगत असतो, बघ व्यवस्थित लॉक झालं की नाही, म्हणून तो मला आधी खाली जाऊच देत नाही. तो लॉक करत असून तेव्हा मला तिथं उभंच राहायला सांगतो. फायनल मी लॉक वगैरे चेक करून आम्ही मस्तपैकी सगळेजण निघालेलो आहोत. म्हणजे सकाळ सकाळच निघालेलो आहोत, म्हणजे आम्हाला लवकर ट्रेन मिळेल आणि मस्तपैकी आम्ही लवकरात लवकर सफाळ्याला पोचू. आणि खरंच तसंच झालं. मला फटाफट अशी ना अकराची ट्रेन मिळालेली आहे आणि आम्ही काहीतरी पावणे बारापर्यंत आम्ही सफाळ्याला पोचलो. पण ताई कामाला गेली होती आणि तिला यायला अजून आमच्या पाठच्याच ट्रेनमध्ये ती होती पाठोपाठच्या, तर तिला यायला थोडंसं ना एक वीस मिनटं होते. तोपर्यंत आम्ही विचार केला की चला मस्तपैकी ना तिथेच स्टेशनच्या बाजूला ना एक वैशाली हॉटेल आहे, तिथे आम्ही मस्तपैकी मिसळपावचा नाश्ता केलेला होता. नाश्ता वगैरे करून इथे बघा किती म्हणजे सफाळ्यामध्ये सुद्धा ही लिफ्ट आहे वरती, म्हणजे ईस्टवरून वेस्टला जाण्यासाठी. तर मस्तपैकी आम्ही लिफ्टचाच वापर केला आणि वेस्टला जायला निघालो. लिफ्टमधून बाहेर पडल्याच्या नंतरच ना समोर जे डोंगर आहेत ना अजूनसुद्धा म्हणजे बारा वाजून गेले तरी पण ते धुक्याने मस्तपैकी भरलेले होते. घरी आल्याच्यानंतर फटाफट ना ताईने अर्धीच ना सकाळी ती कामाला जायच्या अगोदर कुकर वगैरे सगळं लावून घेतलेलं. त्याच्यानंतर तिने आल्याच्यानंतर फटाफट फोडण्या वगैरे घातलं भाजीला आणि डाळीला, छान चपात्या केल्या आणि मस्तपैकी आम्ही जेवणावरचा बेत बघा तुम्ही बघू शकता इथे भरपूर व्हरायटीज होती. म्हणजे एक ओली भाजी, सुकी भाजी, पापड, लोणचं, परत काय काय बरंच होतं, दही होतं, कोशिंबीर होती आणि मस्तपैकी जेवणावरती ताव वगैरे मारला. जेवण जेवण झाल्याच्यानंतर थोडासा आरामसुद्धा केलाच. त्याच्यानंतर मग आम्ही संध्याकाळी ना फिरायला निघालेलो होतो आणि तिकडचं मार्केट वगैरे आणि गावातून वगैरे आहे ना, आम्ही बाहेर पडल्याच्यानंतर ना थोडंसं पुढे गावात गेल्याच्यानंतर ना काळोख झाला होता, त्यामुळे आम्ही शूट नव्हतं केलेलं. आम्ही हा मस्तपैकी थर्टी फर्स्टचा ना दुसऱ्या दिवशी थर्टी फर्स्ट होता, आदल्या दिवशीच तीस तारखेला मस्तपैकी असा थर्टी फर्स्टचा माहोल करून ठेवला होता. आणि तुम्ही जो रिकामी ताट बघितलात ना तो मस्तपैकी पूर्ण ताट भरून ना सँडविचेस बनवलेले, तेच खाऊन पोट भरलं, त्यामुळे ना जेवणाचा काय इश्यूच राहिला नव्हता. आणि तरी पण दुपारचं जेवण होतं मस्तपैकी. ते सगळं आमचं आवरल्याच्यानंतर आम्ही मस्त झोपी गेलो शांत मस्तपैकी. इतकी थंड वातावरण, इतकं गार वाटत होतं ना. तुम्हाला या सकाळच्या वातावरणात दुसऱ्या दिवसाचं शूट आहे हे, आणि वातावरण इतकं मस्त गार वाटत होतं, सगळीकडे अजूनसुद्धा हिरवंगार आणि इतकंच मस्त छान त्यामध्ये ऊन असं चमकत होतं ना, म्हणजे सूर्य, आपले सूर्यबाबा आहेत ना ते मस्तपैकी असे चमकत होते. तर छान असं मस्तपैकी मी तो वातावरणाचं असं शूट करून घेतलेलं आहे. आणि हे समोरचं मी जे दाखवते ना ॲक्च्युली त्या साईडने ना समोरचा मेन रोड दिसतो, तर ते मी दाखवण्याचा प्रयत्न करत होतो पण रोड काय तो दिसतच नव्हता. <laughs> चला त्याच्यानंतर ना बारकी बहीण आणि मनोहर वगैरे मार्केटमध्ये गेलेले आहेत. आज आहे थर्टी फर्स्टचा दिवस आणि मस्तपैकी ती लोकांना खूप सारे व्हरायटीज असे म्हणजे एक एक मला फोन करून विचारते, हे घेऊया काय, ते घेऊ काय, हे घेऊ काय. तर मी बोलले तुम्हाला जे ब चांगलं वाटेल, कुठल्या पद्धतीने काय जेवण बनवायचं आहे त्याच्या हिशोबाने सगळं मार्केट म्हणजे बाजार वगैरे ती लोकं घ्यायला गेले होते आणि ताई गेली होती तिच्या कामाला. तर मस्तपैकी इथे मी पहिलं सगळं छान घरात झाडू वगैरे मारून घेतलेलं आहे. मुलं आतमध्ये बेडरूममध्ये झोपलेले आहेत, आयुष आणि मितूच, कारण का संध्याकाळी येणार होती माझी भाची म्हणजे सिद्धी आणि तिचे मिस्टर वगैरे येणार होते. तर इथे बघा मस्तपैकी नाश्त्यामध्ये मी ना उपमा बनवला होता. तर उपमा वगैरे झाल्याच्यानंतर इथे मग दुपारच्या जेवणाला आम्ही सुरुवात केलेली आहे. आणि तुम्हाला मी दाखवते की बघा इथे किती प्रकारचे म्हणजे दोन तीन प्रकारचे मच्छी आणलेले, तीन प्रक सॉरी तीन नाही चार प्रकारची मच्छी आणलेली, त्याच्यामध्ये चिकन पण होतं. तर ही आहे मुशी, त्याच्या अगोदर तुम्ही बघितलं ती होती सुरमई, हे आहे काटेरी काय असतं आपलं ते तारली. आणि त्याच्यानंतर बरोबर परत एक चिकन, परत बांगड्याचं एक पीस घेतला होता कारण का मनोहरला बांगडा आवडतो म्हणून त्यासाठी एक बांगडा पण टाकून घेतला होता. छान इथे असं मस्त मस्त आम्ही ती दोघींचीच म्हणजे एक भाची पण त्यामध्ये मिक्स झाली होती आमच्यामध्ये. आमची एवढी धमाल म्हणजे मच्छी वगैरे साफ करताना एवढं आमची कॉमेडी चालली होती, त्याच्यावरती नॉनव्हेज जोक चालले होते. आम्हाला म्हणजे मच्छी साफ करताना ती असं इंटरव्ह्यूसारखं दाखवत होती की मा तुम्हाला कसं वाटतं आहे, तुम्हाला इथे येऊन कसं वाटतं आहे, मग तुम्ही ही कुठली मच्छी घेतलीत, एवढं सगळी धमाल मस्ती चालली होती. मी ॲक्च्युली ना मी हे ॲक्च्युली शूट करण्याच्या म्हणजे ती जेव्हा हे करते इंटरव्ह्यू सगळं घेत होती ना, मी हे ऐकणार होती, पण काय झालं याच्यामध्ये आमचे थोडेसे नॉनव्हेज जोक पण झाले ना. <laughs> तर इथे मला तू विचारते तुम्हाला कसं वाटतं, तर मी बोलते मस्त मस्त वाटतं आहे. आता माझ्या बहिणीचं इथे लक्ष नव्हतं, बारक्या बहिणीचं, ती आपलं मस्तपैकी चिकन वगैरे साफ करण्यातच बिझी होती. हो ताई तुम्हाला सांगा कसं वाटतं, ती तेच सांगत होती मस्तपैकी फडफडीत अशी ना मच्छी आणलेली आहे, ही तारली आहे, ही चिंबोरी आहे. मग तिने सॉरी सॉरी चिंबोरी नाही आहे, ही सुरमई आहे, ही क तारली आहे. ती सगळे ना बघा इंट्रोड्यूस मच्छीची करून देत होती. <laughs> इतकी म्हणजे ना ह्याच्यामध्ये एक ना असं पार्ट नॉनव्हेज झालेला आहे ना, एक जोक झालेला आहे, त्याच्यामुळे ना मी ना ते तुम्हाला मी ऐकवू शकत नाही. एवढा पण असं नाही आहे, फक्त आमच्या मस्ती मजाकमध्ये चाललेलं आहे की बाबा आजूबाजूचं हे करू शकतो, पण पब्लिकमध्ये मी एवढं सांगू शकत नाही. <laughs> हे बघा इथे सांगते की ही सुरमई आहे आमची. इतकं म्हणजे इतका इतका टाईमपास मस्त झाला ना की बाबा आम्हाला जवळजवळ हे सगळी मच्छी वगैरे साफ करण्यामध्ये आणि असं ती शूट वगैरे करत होती, त्यामध्ये हसी मजाकमध्ये एवढा मस्त टाईम गेला ना की म्हणजे खरंच असं आम्ही खूप केव्हा तरी म्हणजे आता सगळ्याच बहिणी लांब लांब असं, ताई फक्त माझ्या जवळ असते जेव्हा मीरा रोडला येते तेव्हा, नंतर मग ती कंटिन्यू इथे ना सफाळ्यालाच राहत असते. जेव्हा आम्ही एकत्र येतो ना, फक्त म्हणजे तीन नंबर बहीण आहे ना ती आमच्यामध्ये कधीच मिक्स नसते, कारण का ती खूप लांब राहते, म्हणजे ती मँगलोरला राहते. पण आम्हाला आम्ही जेव्हा पण तिघीजणी एकत्र येतो ना तेव्हा तिची खूप आठवण काढतो. फक्त ती एकच आमच्यामध्ये मिस म्हणजे मिस झालेली असते. ती आमच्यामध्ये लवकर जेव्हा वर्षातून एकदा आली ना तरच ती आमच्यामध्ये, जेव्हा परत आता येईल ती मे महिन्यामध्ये वगैरे तेव्हा मग नक्की तुम्हाला बघायला मिळेल. एकदा आली होती ती डायरेक्ट म्हणजे माझे पप्पा जेव्हा ऑफ झाले होते तेव्हा ती आली होती. त्याच्यानंतर ती तिला यायला चान्सच मिळाला नाही. चला तर असो, तो पार्ट वेगळा आहे. त्याच्यानंतर ना इथे बघा बहिणीने मस्तपैकी सगळ्या मच्छीला धुवून वगैरे मॅरिनेट करून घेतलेलं आहे. म्हणजे जेवढी आत्ता लागेल आणि संध्याकाळी लागेल ना, त्याच्यामुळे ना ते तेवढ्या तेवढीच मच्छी घेतलेली आहे. बाकीची मच्छी सगळी ठेवून दिलेली आहे आणि छान तिने मॅरिनेट वगैरे करून घेतलेला आहे. इथे मी मुशीचं कालवण बनवून घेतलेलं आहे आणि चिकनचा रस्सा बनवून घेतलेला आहे. बाकी जी संध्याकाळी वगैरे लागेल ती संध्याकाळसाठी ठेवणार आणि आता फक्त फिश फ्राय वगैरे करून घेणार, कारण का आम्हाला ताई यायच्या अगोदर ना सगळं जेवण वगैरे बनवून घ्यायचं होतं. काल तिने आल्याच्या नंतर ना आम्हाला काहीच करू दिलं नाही. तिनेच येऊ आल्याच्या नंतर फटाफट फटाफट सगळं हे करून घेतलेलं आहे, जेवण वगैरे बनवून घेतलेलं. तर आम्ही आज विचार केला की ताईला आराम करू द्यायचा आणि आपण मस्तपैकी फटाफट जेवण बनवून घ्यायचं. तर इथे बघा कशी पण तिघं ना मस्तपैकी आरामात, काहीही त्या लोकांना काय दुनियेची घे घेणं देणं नाही आहे, घरात काय आहे काय नाही. ही तिघं पण बहीण भावंड कसे पडलेले आहेत बघा. तर मी इथे सिद्धीला म्हणजे माझ्या भाचीला तेच ओरडत होती, जरा यायचं ना मदत वगैरे करायचं ना, ते काय नाही पडलं तुम्हाला का नाही, ते मस्तपैकी आराम करताय, पूर्ण थर्टी फर्स्टचा दिवस तुम्हीच साजरा करताय. तर ते झाल्याच्या नंतर ना त्या लोकांना बडबड करून आल्याच्या नंतर मी जरासं इथे दाखवलं की मनोहर बघा, मनोहर पण आम्हाला मदत करतोय. त्याने मस्तपैकी सगळी कोथिंबीर वगैरे किंवा साफ करून वगैरे दिलेली आहे, म्हणजे तो पण आमच्या मदतीला थोडासा हातभार त्याने लावलेला आहे. तर इथे छान माझं असं चिकनचा रस्सा पण झालेला आहे आणि मुशीचा रस्सासुद्धा झालेला आहे. त्याच्यानंतर म्हणजे खूप मोठं हे नाही, फक्त मच्छीवरतीच आज पूर्ण आम्ही सकाळ संध्याकाळ दुपारी मच्छीच खाणार आहे. तर हे बघा इथे छान असं एका साईडला माझ्या चपाती लाटणं चालू झालेलं आहे. सिद्धीला बडबड केल्याच्या नंतर सिद्धी आली, दे दे मावशी दे, तुम्ही काय करता ना मी शूट करते दे. तर ती इथे थोडंसं शूट करायला. आणि ह्याच्यानंतर ना सर्व जेवण वगैरे झाल्याच्यानंतर ताई आली आणि तिला सरप्राईज, अरे वा सगळं जेवण वगैरे तयार आहे का? तर मी हो चला आता तू आलीस ना जेवायला वगैरे बसूया. मस्तपैकी आम्ही सगळेजण ना जेवण वगैरे एन्जॉय केलेलं आहे.
कसं वाटलं तु- तुम्हाला जेवण कसं वाटलं?
आणि सिद्धी ते आम्हाला सगळ्यांना विचारते कसं वाटतंय जेवण,
नाही पकडायला.
तुम्हाला तुम्हाला
कसं वाटतंय, तर ऐका हां.
तुम्हाला जेवण कसं वाटलं?
एक नंबर.
मजा आली?
आम्ही घाबरलो घाबरलो बाहेर नेऊन टांगले तर.
अहो, आमची मानच वरती होत नाहीये.
कसं वाटते मच्छी खाताना तुम्हाला?
सोलायचं सोलायचं काम चाललंय, सोलायचं. अहो, आमची मानच नाही वर होत.
कसं वाटतंय तुम्हाला तुमच्या बायकोने बनवलेलं जेवण आज?
आम्ही रेग्युलर खातो, त्यामुळे आम्हाला चांगलं.
काय पाहिजे तुला? भात?
रेग्युलर खातो तर हे सांगायचं नसतं. <laughs> कधी म्हणजे ह्याच्यावर ओळखा तुम्ही किती सुंदर झालंय जेवण. कसं वाटलं तुला तुझ्या मम्मीच्या हातचं जेवण जेवून आणि मावशीच्या?
लिंबू घेतला का? नोनीचं नाही, नोनीचं ही माझी आई आई
फॅन्टॅबुलस, फॅन्टॅस्टिक.
नाही.
नोनीचं बघितलं का चकुली?
मावशी, कसं वाटतंय तुला तुझ्या हातचं जेवण जेवून? <laughs> लय भारी ना?
लय भारी.
मजा आली
रोज माझ्यासारखं होतं ना, मजा नाही.
है ना? आणि तू दिसत नाहीस, तुला कसं वाटलं जेवण?
खातो अजून.
खातोय, थांब नंतर सांगतो.
खातोयस? नंतर सांगशील.
त्याची काठी दाखव, त्याच्या पुढे ते
शब्दच नाही.
आणि गाईज, हे सगळे काटे त्यांनी खाल्ले, ह्यांनी खाल्लेले ह्यांनी.
आम्ही काटा खाल्ले.
आम्ही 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 मच्छी काट्यासकट खाल्ले आणि बाकीच्यांनी सेम. Thank you.
ऐकलं ना सिद्धीची किती बडबड बडबड चालू होती ती. त्याच्यानंतर मस्त की जेवण वगैरे एन्जॉय केल्याच्यानंतर ना इथे या लोक हे लोक ना युनो खेळत होते. मला ते काही इनो आणि युनो काय बोलताच येत नव्हतं. तिने मला बोलली, मावशी बस तुला शिकवते. मी मला काय ते शिकायचंच नाही, मला ते युनो पण शिकायचं नाही आणि इनो पण शिकायचं नाही. तर ते त्या लोकांचं खेळणं वगैरे चाललेलं. इतकी धमाल म्हणजे ते लोकं एवढी चिटिंग बिटिंग करून करून खेळत होते. मी म्हणले तुम्हीच खेळा, तुमचा खेळ मला काही समजणार पण नाही आणि इतकं चिटिंगपणा करता तुम्ही लोकं ना, त्यामुळे मी तुमच्यामध्ये सामीलच नाही आहे. तर छान इथे ते लोक मुलं एन्जॉय वगैरे करतायत. ताईने आपलं पुढची कामं सगळे आटपून घेतलेली आहेत. नंतर मग संध्याकाळी आमचा मस्तपैकी थर्टी फर्स्टचा टाईम चालू झालेला आहे. इथे बारा वाजल्याने एवढे फटाके लागत होते ना, इतके फटाके फोडण्यात आले ना मस्तपैकी ना. आम्ही पण खूप मज्जा वगैरे केली, धमाल केली, गाणी डान्स वगैरे ते काय आम्ही शूट करायला मला मिळालंच नाही, कारण की ना आम्ही आमच्याच मस्त याच्यामध्ये एन्जॉय करत होतो. इथे आमच्या सर्व फॅमिलीकडनं, माझ्या फॅमिलीकडनं, माझ्या बहीण भावंडांकडनं, सगळ्यांकडनं तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. मी तुम्हाला परत एकदा सर्वांना हॅपी न्यू इयर बोलते आणि ब्लॉग इथेच थांबवते. जर हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.